तर नमस्कार मंडळी, डायरेक्ट व्हाळात ना तुमका दर्शन करता कसा काय असता ता. म्हणजे पाचशे एकदा व्हिडिओ टाकला व्हाळातलो आणि तुमचो काही का माका सपोर्ट दिसलो नाही, जरा सपोर्ट करा मालवणी पोराक. आणि हे बघा असे बचक्यात ना कुर्ले पकडतात. इल्यापासून सुरुवात दमदार केलेली असा. व्हिडिओ नाही करणार होतं पण मनात इला म्हटलं आता व्हिडिओ करूया एवढे इला होता, कारण येवच्या पूर्वी यांनी धरल्यानी दाखवते तुमका. हे दोन कुर्ले दोन कुर्ले धरल्याने मग काय आनंद आबळात मावत नाही होतो. तर आपल्या स्वर्गीय कोकणात ना सकाळी दुपारी आणि ही संध्याकाळ असा संध्याकाळचं स्वागत करते आणि ह्या ब्लॉग का चालू करतोय. दाखवते तुमका हे कसे धोंडे परततात, उलटे सुलटे पिळवाटतात नाही, फक्त एक कुर्ली धरतात, त्याची पण तुमका दाखवते. ती बघा यातल्यान धरल्या उलटे सुलटे पाया काढणं आणि धरतात कुर्लत. मजा तर माका जाम येता बघू का. बटरफ्लाय त्याच्यात टाकून ये आणि तुमका आता डायरेक्ट दाखवते. तर कॅमेरामॅन इलेलो असा आपलो जानू, त्याची ओळख भविष्यात आम्ही अभिमानान सांगू शका असो आमचो जानू. तर आता त्याच्याकडे देऊया मोबाईल आणि आपण पकडूया कुर्ले. कुर्ले शोधता आणि बघा चांगल्यांनी एका कुर्ली भेटली, मग मी काय असा धरले गचाक्कन ढाकण खोलले, गचाक्कन चार कुर्ले भेटले, ढापकन ढाकण लागले का तुमची नजर लागा, घाटकन मारले आणि चालले पुढे. आता ह्या बघा मॅन वर्सेस वाईल्ड तुमका दाखवतोय. ह्या बघा ह्या माझ्या एवढा आणि ह्या पाणी मापले हळू हळूहळू असं चलत जायचं असता आणि ए बुडलोय असा करूचा नसता.
ती हो मेल्या मोठी कुर्ली असते पिवले पिवले
तो हे कुर्ले सुद्धा चला मोठी कुर्ली आहे हे बघ अकडे आपल्या जणांनी एवढी मोठी कुर्ली आपण शोधूया.
मेरे मोठी कुर्ली असते शंभर
धोंडो परतल्यान हात घालतोय अकडनं
शंभर टक्के कुर्ली हय मोठी.
शंभर टक्के एका एका दाखव एका दाखव शंभर टक्के सांगता. ओम बाबा सांगू शकत नाही खयचे शंभर टक्के, पण आमचे यश बाबा सांगतात. तुम्ही बघा हो धोंडो घेतलो नी टाकलो अकडे टाकती बरोबर. बाय हबा हबा डेंगू दिसलो डेंगू दिसलो. हा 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 बुक आवाज येलो हल्ला. कपड्यान बघा काय केलंय एवढ्या मोठ्या कुर्ले बघा एवढी मोठी. ही बघा ही मित्रांनो होडी.
खर्च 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 खर्च.
मित्रांनो आता ह्यो धोंडो परत फुल सिरियस झालाय. चला
अरे हातला पिवली आहे.
कुर्ली हा
कळतं की कळतं की
कोणाच्या मानेर होडू
ह्याच्याकडे
ए पळता की
मोठी रे, पाच किलोची कुर्ली.
ए दाखव तू दाखव.
चार नाणे दोन सुपारे.
काय नाही, चारशे तांदूळ नेसऱ्या बाजूला.
मित्रांनो एवढी मोठी कुर्ली भेटली पपण्याच्या म्हणून जिबेर
ही बघा गेली काय ती. हे बघा धोंडे काढता काय का सांगणार आता.
जाऊन दे, आपल्या कुर्लीच नको होती ती, म्हणून मी धरलोय ना ती जाणतो. तर मित्रांनो आता ना एवढं मोठं धोंड तिघ जण परत ना. मित्रांनो व्हिडिओ करू भेटलो ना, पण ही बघा एवढी मोठी कुर्ली भेटली नाही. आज व्हाळ साफ केल्याशिवाय आम्ही जाणारच नाही. बालडी उघड. तो बघा प्रार्थन, यतीश, यश, मी.
कोयता घे, कोयता घे.
तर चला व्हिडिओ स्टार्ट का केलं. तर मित्रांनो परत एक भेटली आणि हे बघा आता जागतचे कुर्ले नकल बुतू आणि मोठा खाता खोलता होय बिन गडीबात
एक कुर्ली.
पासा कुर्ले. तर आता हे बघ असे धोंडे पण परतूचे लागतात, जाम मेहनत हा.
मेहनत असतात ना.
ए हातन परत परतूच होतो. आता माझ्या ताकद दिली. चला दाखवतो तुमका. ताकद दिली की पाणी दिला. पण ह्यो व्ह्यू सगळ्यात भारी वाटता, व्ह्यू सगळ्यात भारी ह्यो वाटता. वाटतो जाऊ मारू एक नंबर वाटता. सगळ्यात ताकद बघ अशी बिळा एवढ्या मोठ्या धोंड्याच्या पुढे एवढा मोठा बिळा लयच झाला. चला तर जानू आता जाता, आपण पण जाऊया. तर फुल सपोर्ट. आणि तर मित्रांनो तुमचं आपल्या म्हणजे आमका तरी खूप सपोर्ट हा. खायच्या खायच्या व्हिडिओ काही येत नाही, पण तुमच्या सपोर्टचे खरे आम्ही फॅन आहोत. कुर्ल्यांचे व्हिडिओ करता म्हणजे त्याच व्हिडिओंका जास्त व्ह्यू असतं, त्यामुळे आमका असं काहीतरी करूचा लागता. तर आता जाता पुढे. तर शेवटी एवढे फिरला आणि पाणी भेटलं आहे घराकडे. आता जाऊया आणि थंय बघूया कुर्ले किती भेटतात. यावं. कधीच धरीत नाही एवढ्या कुर्ल्यांका. फास्ट करू गं व्हिडिओ काय जाणू. एक काय हा?
पाय बाजू सर. एकदा कोण इल्लो माहिती कोणल्या घेऊन इल्लो कुर्ल्यांका.
घराकडनं त्याका आम्ही आणलेलं. तर आता तुमका खोटा वाटतं तर ही बघ, हयच थांबली. दाखव थांबली ती. काय दिसत नाही.
ई बघ, ई बघ. आय, धर, धर, धर.
I I थांब थांब, बालडी उघड, बालडी उघड लवकर. दोन कुर्ले भेटले एका जागी. म्हणजे वरणा इलाव ना त्यापासूनची मी एक थंय बारकी धरलं, तिसरी.
ई बघ, ई बघ. उघड उघड.
शे शे हे नको सोड. तीन कुर्ले, दोन कुर्ले भेटले इल्यापासून. आणि आता जरा सुरुवात झाली हा. हो हो नाही परत नाही खाडा
होय आता कुर्ली आहे शंभर.
कुर्ली या. हात लाव, हात लाव.
थांबा.
खंय येता बाहेर येत नाही.
हा लावले हात.
नाही म्हणत.
अरे हात लावून सांगत होते. धरले धरले धरले.
सोडू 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 सोडू.
नको थांब साकता माकडाच घाली थांब.
ए बालडी उघड.
ही बघ बालडी आकडे.
तर मित्रांनो आमका हे बघा हात एकूण एवढे कुर्ले भेटले आणि धोंडे परतून परतून ताकद पण संपली, मजाक मस्ती पण संपली. सगळं आता पाणी सपाची एंडिंग झालेली आहे. नवीन व्हिडिओत कुर्ल्यांच्या तर भेटू शकत ना, पण नवीन नवीन व्हिडिओत आपल्या भेटाया. हात तसे चांगले राहा, आम्ही पण राहता, व्हिडिओ बघित राहा लास्ट तागत. तर आज पुरती एवढाच, भेटाया नवीन व्हिडिओ. तर बाय.